नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आता वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार आहे गुरुवार. या दिवशी आहे श्री गजानन महाराजांचा प्रकट दिवस. तर त्या दिवशी आपल्याला गजानन महाराजांचा प्रकट दिवस आहे. तर हा दिवस आपल्याला कसा साजरा करायचा आहे, या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे आणि या दिवशी आपल्याला श्री गजानन महाराजांना एक नैवेद्य दाखवायचा आहे, तो त्यांना अतिशय प्रिय आहे. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता मी तुम्हाला सांगितलं की वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार आहे गुरुवार, म्हणजे उद्याच आहे आपल्या श्री गजानन महाराजांचा प्रकट दिवस. तर हा दिवस आपल्याला कसा साजरा करायचा आहे, तर ज्याप्रमाणे बघा आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस असतो तर आपण कसा तो दिवस साजरा करतो, तर आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवससुद्धा आता लवकरच येणार आहे. तर त्या संदर्भात सुद्धा लवकरच व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवर. आता उद्या आहे गुरुवार आणि उद्याच बघा आपल्या श्री गजानन महाराजांचा प्रकट दिवससुद्धा आलेला आहे. बघा किती अतिशय खूप शुभ योग आलेला आहे, खूप शुभ दिवस आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते, तुम्ही सुद्धा या दिवशी कोणतीही सेवा करायला चुकवू नका. ज्यावेळेस आपण विशेष दिन असतात त्यावेळेस आपण सेवा करतो तर त्याचासुद्धा आपल्याला एक चांगला फायदा आपल्याला भेटत असतो त्याच्यापासूनच. तर गणगण गणात बोते हे जे वाक्य आहे तर ते आहे गजानन महाराजांचा. आणि ज्यावेळेस आपण हे वाक्य बोलतो गणगण गणात बोते, त्यावेळेस आपल्याला गजानन महाराजांची आठवण येत असते. तर या दिवशी आपल्याला गजानन महाराजांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला एक असा उपाय करायचा आहे आणि नैवेद्य देखील आपल्याला दाखवायचा आहे. आणि तुम्हाला या दिवशी एक मंत्र देखील बोलायचा आहे, ते मी तुम्हाला सांगतेच पुढे कोणता असा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आपल्याला या दिवशी आता उद्या गुरुवारसुद्धा आहे आणि आपल्या श्री गजानन महाराजांचा प्रकट दिवससुद्धा आहे. तर या दिवशी बघा अतिशय खूप चांगला दिवस आहे, त्यामुळे आपल्याला लवकर उठायचं आहे आणि आपली जी काही आपण सगळी कामं करत असतो ती करून घ्यायची आहे. देवपूजासुद्धा आपण करून घ्यायची, आपली जी नित्यसेवा असते दररोजची ती सुद्धा आपण सगळी करून घ्यायची आणि नंतर आपल्याला गजानन महाराजांची पूजा करायची, सेवा करायची आहे. तर तुमच्याकडे आहे ना श्री गजानन महाराजांचा फोटो असेल तर तुम्हाला तो स्वच्छ पुसायचा आहे. एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, छोटीशी रांगोळी काढायची आणि पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला तो फोटो ठेवायचा आहे आणि त्या फोटोची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. अष्टगंध लावायचा आहे, हार घालायचा आहे, फुलं अर्पण करायचे आहेत, अक्षता अर्पण करायचे आहेत, आरती करायची आहे, धूप दीप लावायचे आहे तुम्ही, असं सगळं काही आपल्याला करायचं आहे. आपण अगदी जसं स्वामी प्रकट दिन असतो त्यावेळेस आपण कशी सेवा करतो, किती आपण छान सजवतो ना स्वामी समर्थ महाराजांना आपल्या फोटोला, मूर्तीला. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला पूजा करायची आहे. जर मूर्ती असेल तर मूर्ती असेल तुम्ही तर अभिषेक करा आणि मूर्ती नसेल फक्त फोटोच असेल तर फोटोला तुम्ही स्वच्छ पुसा, तुम्हाला आता सांगितलं तसं. आणि तुम्हाला आहे ना या दिवशी एक गजानन महाराजांची पोथीसुद्धा वाचायची आहे. आता बघा ही जी पोथी आहे मी तुम्हाला आज सांगते, तर ती बघा बरेच स्त्रिया पुरुष हे वाचत असतात. आता बघा आपलं कसं प्रकट दिन असलं स्वामी महाराजांचा तर त्यावेळेस आपला कसा सप्ताह असतो ना, गुरुचरित्र पारायण करतो आपण, बरीच सेवा करतो, असा सप्ताह असतो एक. तर सेम आहे ना असा सप्ताह असतो गजानन महाराजांचा. तर त्या सप्ताहामध्ये तर बरेच स्त्रिया बरेच पुरुष आहे ना विजय ग्रंथाचं वाचन करत असतात, पठण करत असतात यथाशक्तीनुसार. म्हणून तुम्हाला सुद्धा सांगते, जर तुमच्याकडे जर विजय ग्रंथ असेल तर तुम्हाला वाचन करायचं आहे. जर तुमच्याकडे आहे ना कोणते ग्रंथ नसतील, गजानन महाराजांची कोणती पोथी नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर यूट्यूबला तुम्ही लावून द्यायचे मंत्रस्तोत्र गजानन महाराजांचे, चालिसा वगैरे असतं ते सुद्धा तुम्ही ऐकायचे, पठण करायचं आहे. तुम्हाला सांगते, जरी काही शक्य नसलं फक्त एकच मंत्र तुम्हाला बोलायचं आहे तुमच्या यथाशक्तीनुसार. तो मंत्र असा आहे, तो म्हणजे गण गण गणात भूते. तुम्हाला जेव्हा आठवण येईल ना तेव्हा तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. तर तुम्ही एक माळ करा, दोन करा, तीन करा, पाच करा, सात करा, नऊ करा, अकरा करा, म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार. जरी नाही तुम्ही माळी जपल्यात, जरी तुम्ही जिथं असाल तिथं जरी फक्त हा मंत्र तुम्ही पठण केला तरी चालेल. हे बघा, विसरू नका. जरी काही शक्य झालं नाही फक्त तुम्ही नामस्मरण करा. तर ज्यावेळेस आहे ना आपण श्री गजानन महाराजांची कोणती पोथी वाचतो, पठण करतो, श्रवण करतो, त्यावेळेस आपल्याला आहे ना बघा म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये एक लाभ होतो एक चांगला. आणि ही पोथी वाचल्यामुळे ना आपलीसुद्धा इच्छा लवकर पूर्ण होते कोणती असेल तर, आणि त्वरित आपल्याला फळ भेटत असतं. तर महाराष्ट्रातच नव्हे तर देश विदेशातील असंख्य तर भक्तगणांचे श्रद्धास्थान असलेले शेगावचे संत श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन माघ वद्य सप्तमीला सर्वत्र अतिशय उत्साहाने साजरा होतो. गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे गुरुवारी, तुम्हाला मी आता सांगितलं. तर हा दिवस खूप शुभ मानला गेला असून या दिवशी केलेले श्री गुरूंचे नामस्मरण, आराधना, उपासना, मंत्राचा जप, विशेष पूजन लाभदायक आणि पुण्यफलदायी मानले गेले आहे. तर हा जो मंत्र आहे गजानन महाराजांचा गण गण गणात भूते, हा केवळ साधा मंत्र नसून तो सिद्ध मंत्र आहे. आणि या मंत्राचा अर्थ नीट समजून घेतला आणि त्यानंतरच त्याचा यथाशक्ती जप जर केला तर अधिक चांगल्या पद्धतीने सेवा करता येऊ शकेल. तर माघ वद्य सप्तमी म्हणजे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. श्री गजानन महाराजांचा जन्म कुठे व कधी झाला हे अज्ञात आहे. गण गण गणात भूते हा त्यांचा आवडता मंत्र आहे आणि ते या मंत्राचा अखंड जप करत असत. गजानन महाराजांचे लाखो भक्त यथाशक्ती हा मंत्र जपत असतात. या मंत्राचा जयघोष केला जातो. गजानन महाराज यांचे चरित्र अनेक प्रकारच्या चमत्कारिक कथांनी भरलेले आहे. असे सांगितले जाते की सामान्य दिसणारी व्यक्ती एक योगी पुरुष आहे याची जाणीव लोकांना झाली तेव्हा लोकांनी गजानन महाराज यांचा ध्यास घेतला. आपली दुःखे अडचणी सांगून त्यातून मार्ग दाखवा अशी या सिद्ध पुरुषाला विनवणी केली. तेव्हा गजानन महाराजांनी समस्त भक्तांना एकच मंत्र दिला, तो म्हणजे हाच मंत्र आहे गण गण गणात भूते. आणि सर्वात महत्त्वाचं, गजानन महाराज कोणत्याही घटनेविषयी सांगताना अचूकपणे ओव्या व रुचा सांगून त्यांचे स्पष्टीकरण करीत असत. महाराज अंतर्ज्ञानी होते. त्यांचे बोलणे भरभर परंतु त्रोटक असे. बोलत असताना समोरील व्यक्तीकडे न पाहता भिंतीकडे पाहत किंवा स्वतःमध्ये मग्न राहून ते बोलत असत. आणि अनेक लोकांना दुःख, संकटे, रोग यापासून मुक्त करून सन्मार्गाला लावणे गण गण गणात भूते हा केवळ मंत्र नाही तर भगवंताच्या अस्तित्वाची पदोपदी होणारी जाणीव आहे असे सांगितले जाते.
तर या मंत्राचा अर्थ लक्षात घेतला तर ते म्हणजे समजू शकेल आपल्याला. पहिला गण म्हणजे जीव, दुसरा गण म्हणजे शिव, गणात म्हणजे हृदयात, बोते म्हणजे बघा. प्रत्येकाने हृदयस्थ परमेश्वर बघायला शिका. तो केवळ तुमच्यातच नाही तर प्रत्येक जीवात्म्याच्या ठाई आहे. त्याचा आदर करा. ज्याला परमेश्वराचे रूप पाहता आले तो कधीच कोणाशी वाईट वागणार नाही आणि स्वतःही वाईट कृत्य करण्यास धजवणार नाही. गजानन महाराजांच्या मंत्रानुसार गण गण गणात बोते अर्थात आत्मा आणि परमात्मा परमात्मा याची भेट होणे ही जाणीव हृदयात नित्य होत राहावी आणि भगवंत भेटीची आस लागावी म्हणून आपणही गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या औचित्य साधून यथाशक्ती या मंत्राचा सिद्ध मंत्राचा जप केल्यास पुण्य मिळू शकते असं म्हटलं जातं. तर आता सर्वात महत्त्वाचं आपण जाणून घेऊया की आपल्याला या दिवशी श्री गजानन महाराजांचा प्रकट दिवस आहे, तर या दिवशी आपल्याला असं कोणता नैवेद्य दाखवायचा आहे. तर जो आपण नैवेद्य दाखवणार आहोत गजानन महाराजांना तो नैवेद्य त्यांचा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला हाच नैवेद्य दाखवायचा आहे. तर तो नैवेद्य असा आहे, तो म्हणजे पिठलं दाखवायचं आहे तुम्हाला. पिठलं, भाकरी आणि मिरचीची चटणी, कांदा आणि तुम्हाला गोडासाठी तुम्हाला थोडा शिरा करायचा आहे किंवा एखादा लाडू वगैरे तुम्ही ठेवला तरी चालेल. तर असं तुम्हाला करायचं आहे बस, बाकी काहीच नाही. आता पिठलं तुम्हाला माहिती आहे की आपण बेसनचं बनवतो आणि भाकर तुम्ही कोणती दाखवू शकता, म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार अतिशय साधा सोपा हा नैवेद्य आहे, तर असा नक्की तुम्ही दाखवा. तर आता तुम्हाला समजलं असणार आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही हा दिवस साजरा करा. अतिशय खूप चांगला दिवस आहे. आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही शंका असेल तुम्हाला, तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणी विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपले स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.